बोहल्यावर चढवून गंडा घालणारी टोळी गजाड चॉईसगाव रोड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी लग्नाळू तरुणांना बोहल्यावर चढवून लाखोंचा गंडा घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात धुळ्यातील चॉईसगाव रोड पोलिसांना यश आलंय धुळे शहरातील एका तरुणाला या टोळीनं अशाच पद्धतीनं गंडवलं होतं त्यांना चाळीसगाव रोड पोलिसांत धाव घेतल्यानंतर पोलिसांनी सापळा लावत या टोळीचा पर्दाफाश फाश केला या कारवाईत एजंट सह तीन महिला पोलिसांच्या हाती लागल्या असून त्यांना जेरबंद केला आहे दरम्यान आपण अशाच पद्धतीनं अनेक लग्नाळू तरुणांना गंडविल्याचं या टोळीनं कबूल केलं आहे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुषार खैरनार या नावाच्या इस्माने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला एकशे एक एक कोट एक, एक लाख तीस हजार रुपयाला कटवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती त्यावरून आम्ही फिटिंग लावली होती आमच्या पोलीस टीमने फिटिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत सचिन मरगटे नेहा नावजी आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि एक दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे याची थोडक्यात हकीकत अशी आहे हे लोक ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रक्कमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढ काढ काढतात आणि ऑलरेडी ह्या मुली लग्न झालेल्या असतात यातील जी का जी मुलगी आहे काजल नावाची जसंही ऑलरेडी राजस्थानी ते लग्न झालेलं आहे तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी हे लग्न लावलेलं आहे ते जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं लग। त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं म्हणून त्याने तक्रार ठिकाणी दिली होती त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि फिर्यादी सांगण्याबरोबर बी एन एस कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे सदर प्रकरणामध्ये आणि या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला असं प्रकारचं लग्नाचं आमिष कापून फसवलेलं आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे एस पी श्री सर ऍडिशनल एस पी श्री सर आणि आमचे वाय एस पी शहरचे श्री उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेबरोबर गरोड पोलिसांची टीमने ही कारवाई केलेली आहे तपास चालू आहे लोकनायक न्यूज